गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात संततधार पाऊस सुरू असल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. सहा हजार क्युसेक एवढा विसर्ग गंगापूर धरणातून केल्याने गोदावरी नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तर सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केल्याचं बघायला मिळत आहे. अतिशय आकर्षक असलेल्या सोमेश्वर धबधब्याने रौद्ररूप धारण केल्याने पर्यटकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. मात्र प्रशासनाकडून वेळोवेळी त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षा रक्षक पर्यटकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करत आहेत. तर विसर्ग वाढवण्यात आल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.